तर परी चालली आहे कोल्हापूरला, हे बघू शकता. वो मैं वो मेरे को लेके जाने वाली थी और मेरे को रख के जा रही है.
क्योंकि साइंस एग्जामिनेशन है इसलिए.
एवढं ओझं जाणार का आता?
My God.
Sneha चालली, स्नेहा बरोबर चालली, तिचं पण सामान हे बघा. <laughs> उन्हामध्ये काय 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 नवीन चालले दोघींचं. आता दोघी पण चालले, आता आम्ही तिघच, त्याच्यामुळं काही करमणार नाही आहे.
चलो कोल्हापूर. तू पण एक अगं, तू पण एक वीस तारखेला की तू
हां, आणि लक्ष्मीपूजन कोण करणार?
हा कॉर्नॅटो.
हम्म, कॉर्नेटो घेऊन आले.
आणि मला
मी आईला दे.
आणि आईसाठी गिफ्ट आहे, बघू चांगलं आहे का.
खोलून द्यायला मी वे जा तुझ्या पप्पाकडनं घे जा, जा खोलून जा. आम्हाला नाही वे, आम्ही काय घोडं मारलोय.
काय त्या हेडफोन किट नाही त्याच्यात.
दिली.
मैं नहीं निकाल के दूंगी तुझको.
ही ते उन्हात बघ, इथं कुठं बघताय जरा.
आणि निवे सोडायला आम्हाला दादा.
एक नंबरच.
उन्हात बघ, उन्हात.
आणि मला
ते त्याचा ब्लाऊज पीस काढून घाला.
<laughs>
येत नाही सोडायला.
येतोय की
मग गाडी कात लावलं तुम्ही?
तिथं आणि बाहेर गाडी कोणाची वाजत बसते म्हणजे.
मस्त आहे, मस्त साडी आईला. परी जागा भेटली? दोघी जवळ जवळ आहे ना? दोघी जवळ जवळ ना? ला- काय एकत्र का नाही बसत परी? एकत्र का नाही बसत? ओके, जवळच ठेव परी, जवळच ठेव परी. बॅग खालीच ठेव तुझ्या जवळ, दोन्ही पण. लक्षात नाही राहिल्या तर वरच राहून जाईल. तर आद्या बघा कुत्र्याबरोबर खेळायचं चालू आहे. तिला नाही दा सांगितलेलं की परी चालले, रडेल वगैरे म्हणून. बघा पुऱ्या स्टँडवरती खाली बसते ही. कुठं? आ
चल तुला खाऊ देतो. काय पाहिजे? काय पाहिजे खाऊ?
दिवाळी.
हम्म. मम्मी येत्या, थांब. हा. आले मम्मा, मम्मा आली, आली. बंडू, बोनस दिला का?
तसं नाही करायचं आद्या, त्याला विचार तुझं नाव काय,
का पाहिजे
नाव काय विचार की.
दिलीच नाही साहेबांना, साहेबांची बदली झाली ना.
साहेबांचं काय संबंध आहे? कॉन्ट्रॅक्टरच्या अंडर आहे ना.
आदू तुझं नाव काय विचार.
कॉन्ट्रॅक्टर नाही त्यांना, म्हणजे गव्हर्नमेंट आता आहे, त्यांना पण नाही दिला आणि आमची पण नाही.
आदी,
परत येणार आहेत का? का वरनच नाही मिळालेला?
आद्या,
नाही, कॉन्ट्रॅक्टर सांगायचं देतच नाही. आठ वर्षात दिला नाही तर आता लगेच
फेकायचं नसतं पैसे.
आठ वर्षात तुम्हाला बोनस दिला नाही?
ए
एकदा बी नाही. आठ काय, मला नऊ, मला नऊ वर्ष झालं.
मला लगा मागं सांगितले की सगळं द्या म्हणून, कोण देणार झाला.
काय होतं माहिती आहे का, देऊ की आपण, द्या विषय बी नाही.
इकडं आण तू, इकडं आण पैसे. चला जाऊया घरी.
अर्धा
फुकट हमाली करताय का तुम्ही?
फुकट झालंय आता ते. ते बघायचं आहे अजून. अरे आता हाय तो पगार पण अजून निम्मा दिला नाही.
मग तेच म्हणायचं ना तुम्हाला.
दिलेत किती आता बघ की, नऊ नऊ हजार रुपये.
तुम्ही काय फुकट पगार आहे, ब- काम करताय का?
त्यातला पण असला तरी चालेल.
असू दे, जावा जावा जावा, द्या शेठ द्या. आणि दोनशे रुपये मला पेट्रोल द्या.
और
गारव्यापासून परत आलो या. अहो लक्षातच राहील नाही. पुढे गेलो तर अहो म्हणले तिथनं आपण कपडे घेतले, तिथनं तिथनं गाडी वळवून आलो.
भाऊ घ्या तोपर्यंत मी येते.
मल्हार पेठ. नाही नाही, द्या, असू दे. जाऊ दे, द्या.
ते आहे तोपर्यंत पाठवते मी लगेच. पण पोराला बघायला पाहिजे ना कपडे.
बसा.
नाही तर मला कसं आहे, संध्याकाळच्या हिशोबला हे होते ना.
अहो, आम्ही इथलंच आहे पाटण मधलं.
नाही, हिशोबाच्या म्हणतो हो मी, तुम्ही पाटणचं आहे का तिथलं आहे कुठलं म्हणत नाही.
असू दे, असू द्या,
मला संध्याकाळच्या हिशोब करायला लागतो ना.
असू दे.
काय काय हो विचार.
अं, शेठ त्यांचे केला
हा. हो, दाखवली.
नाही, जे लक्षात आलं. अरे म्हणतो परत गारव्यापासून गाडी वळवून मल्हार पेठला निघालो. टी शर्ट मध्ये प्राजक्त त्याला शर्ट मध्ये टी शर्ट.
हम्म.
हा
कलर.
हे बघा, एक शर्ट आहे आपण तीन कलर आहे.
तीन कलर आहेत. तीन कलर.
भारी वाटतं ना.
हम्म. मस्त आहे ते.
घेऊ ना.
हम्म.
बघा की ह्याच्यातला जरा मोठा मिळतोय का?
नाही नाही, असलं मला एवढे स्पीड तर बसणारच नाही. तोच डायरेक्ट हातात येईल.
हे पण भारी आवडला मला, लय आवडला मला.
ह्यो मला लय आवडला ह्यो.
बघताय मग ट्राय करून. नाही,
नाही हो, सहज कळतंय ते.
शॉर्ट नाही बसणारच नाही.
ओ,
आता तो बघता क्षणी बघा तरी एकदा ट्राय करून शोधून असा.
हे बघा, प्रत्येकाला साईज दिसते.
तुम्ही आज जावा,
हो, अहो हे दाखव.
मी मी काढू का सगळं?
तुम्ही आज जावा, तुम्हाला पाहिजे ते घ्या.
नाही काढू काय करणार, पण प्रत्येकाला साईज आहे. तुम्हाला हा बघा.
ते काय म्हणतात
पिलू, काका काय म्हणतात बघ, काका काय म्हणतात बघ. हं, काका मागा.
अहो हे आहे का अं, फरक पाहिजे, फरक आहे का?
आहे का सांग की.
त्यांना दे ड्रेस एखादा. हा, दे त्यांना ड्रेस.
ते तेवढा द्या की जरा, आम्हाला पाहिजे हो का एवढ्या मापाचा आहे का? आहे का? दाखवा दाखवा जरा.
दाखव ड्रेस दाखव, काकांना ड्रेस दाखव.
अहो, ह्याच्यात चड्डी
तिचा ड्रेस आहे का?
अं, आधी अं,
उचलू तुला? पडणार आहेस तू, पडणार तू.
काय करू?
नको, तिथंच तिथंच उतर. अब इथून ये खाली, अब इथून खाली ये. अयो, अब इथून ये, ये बघ.
अठरा आहे.
अयो, नको तिथं.
आणि हा एक आहे.
कुठं भूत आहे? कुठं बघितलं तू? दाखव मला भूत, दाखव. भूत आहे वे? लप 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 लप. काय पाहिजे तुला? तुला घेऊ वय? ये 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 ये, पकड पकड पकडलं. भूत आला आता. चड्ड्या त्यांना आडीवाल्या होत्या का नाही त्या जरा होत्यात का बघा की. बाय.
चड्डीची जरा. तर आम्ही आद्याला इथून दोन ड्रेस आता घेतलेले आहेत आणि खूप मस्त असतात इथले ड्रेस. आणि शक्यतो आम्ही पाटणमध्ये ड्रेस घेतो तर आद्याला इथूनच घेतो. तुम्ही पण नक्की इथे या, खूप छान ड्रेस असतात.
नाही चावत.
हा आणि मण्यार एकसारखा दिसतोय, एवढाच विषय की मण्यार तो काळा असतोय पूर्ण. अर्ध्या काय असतंय, आता हा जो दिसतोय याच्या अंगावर एकच पट्टा दिसतोय पांढरा, आणि याच्या मानेकडून पट्टे दिसत आहेत. तर मण्याराचं काय असतंय, त्याला मानेकडे पट्टे नसतात, मग अर्ध्यापर्यंत प्लेनच असतोय आणि पाठीमागे शेपटाकडे पट्टे असतात.
ना ते काय बघ.
होय का?
काय सांगताय? आदू बघ दादा, बघ.
ये ये, तुझ्या हातात पाहिजे, ये इकडे ये.
जा ना बघ, जा जा.
नाही नाही आणलं की
जा.
आदूचा चाललाय मेकअप पप्पांना करायचा आहे बघा. काहीतरी रमवायचं चाललंय. परी पण नाही आहे ना घरी. काय करते तू पप्पांना? सगळा प्रयोग तिचा पप्पांवर असतो, काहीही असू दे सगळा प्रयोग पप्पा, कारण पप्पा काहीच बोलत नाही, सगळं करून घेतात. आम्ही कसं जरा ओरडतो तरी. बिचारी. पप्पा जरा हसा की जरा. हा प्रश्नचिन्ह ते हे द्या पडलेत बघा तिकडे क्लिप. परीचे लहानपणापासूनची क्लिप आहेत,
काय केलं तोंडात? हा होईल तोंडाला.
साठवून साठवून ठेवलेत.
मला पी दे की. पी पी दे, पी दे, पी दे, पी दे की.
गरमी बघा की तिला किती झाल्या, गरम लय होते तिला.
पी पी देणार मला? कशी देणार?
कशी कशी परत बघू कशी अशी.
कशी कशी परत?
ओके, काय म्हणतीस तू? ओ My,
Okay okay. Oh my God.
नवीनच शिकले आता. ओ my God म्हणती, काय झालं तर. ओ my God.
पाणी पिलस तू?
पिलं मीच पाचलंय तिला पाणी. काही इकडं तिकडं. आदू अशी हो ना, बघू मला पण बघू दे तू काय करतेस पप्पांना. उठ बघू. हा क्लिप कपाळाला लावल्या. अगं लागल आद्या पप्पांना. आदू जेवली का?
किडा किडा मार.
आणि आम्ही आदूला घेतले दोन ड्रेस. आदू तुला किती ड्रेस घेतले?
झालं.
खायचं नाही, तोंडात घालायचं नाही, दर्यामध्ये ठेव सगळं. ठेवा. घाम येतोय,
फॅन लाव,
फॅन लाव तू जरा. आदूला घाम येतो म्हणजे काय येतो? मम्मी वास येतोय म्हणे, घाम येतोय त्याला वास येतो म्हणते. आणि आदूला दोन ड्रेस घेतले ना,
फॅन लाव. गरम नाही होत तुला? मला बाबा गरम होतंय.
असं नाही टाकायचं बाबू, नाही
तुला परत नाही देणार.
परत ना देना तुला.
हे बघा म्याव. अजून आज काय बघितला? स्नेक बघितला ना आध्या? तू स्नेक बघितला ना? कसं पकडला त्या काकांनी? म्याव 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 म्याव. सगळं खाली टाकलं, तोडलं पण, टाकलं पण आणि सगळं त्याच्यामध्ये तोडलं. आता परी ओरडणार.
तोंडात काय घातलंय?
हवं तिनं सगळं त्याच्यावरच काढलं. हवं आद्या तू जेवलीस ना? उठ पटकन. हे बघा कशी झोपल्या.
तुला भात पाहिजे?
आणते भात परत. आणू भात? ती खायला लागल्या बहुतेक ते काढून.
काय खात्यास?
हल्ली फटका.
काय खात्यास? काय खात्यास? घाण आहे ना ते?
हे खात्या, हे खात्या घाण. जेवण खाताना रडत्या आणि हे असलं घाण खात्या.
उलट्या कशा होत्यात? कशा होत्यात उलट्या? वॅक. पोटात दुखते की नाही?
गरम झालंय. अरे पप्पाने आणि आधूने मॅचिंग केलं, मला आता कळलं. बापरे, मॅचिंग करा शिकले की पोरगी. होय आदू? होय मन, होय. ओ my God म्हण की जरा. कुठून शिकलाय? अचानकच बोलली मग अशी ओ my God.
काढ तोंडात मार देईल.
तोंडात घालायचं नाही.
उलट्या होत्यात. हम्म.
ऐको ए हो ऐको हिसका बसल.
हे कोणाचा टी शर्ट असला? सेम सेम आहे बघ, सेम सेम. आदूचा सेम, पप्पाचा सेम.
सेम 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 घातलंय.
मस्ती, बाकी काय नाही.
अगं तिचं तुटल की ग सगळं, रडल ती आध्या. एक तर त्याच्या क्लिपावरच हे सगळं काढलंय आणि तोडलं पण ते काढून नुसतंच काढायने तोडलं पण त्याचं सगळं खडे. हेच काढून फेकले परवा. अशी पोरगी हे काहीतरी काहीतरी करते. आणि तो डबा चल ठेवते सगळं. चला ठेवते.
डबा दे.